नमस्कार, सामका आयुर्वेद योग व वेलनेस सेंटर येथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. जय माता दी, जय अंबे. आजपासून शारदीय नवरात्र याची सुरुवात होत आहे आणि नवरात्र म्हणजे हा शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक शुद्धीकरणाचा महत्त्वाचा काळ आहे. शरद ऋतू, आयुर्वेद आणि शरद ऋतूमध्ये होणारे विविध आजार प्रामुख्याने सामका आयुर्वेद योग व वेलनेस सेंटर येथे दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या दरम्यान हृदय शुद्धीकरण, ट्रिपल अँटीजन थेरपीमधील हृदय शुद्धीकरण चिकित्सा व प्रतिबंधात्मक उपाय याचे विशेष शिबिराचं आयोजन सकाळी 8 ते 12च्या दरम्यान करण्यात आलेलं आहे. नवरात्र ह्या 9 दिवसामध्ये वेगवेगळे हृदय शुद्धीकरण क्रिया करण्यात येणार आहे. हृदयरोग आज खूप वाढतोय, याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढण्याचं कारण जर शोधलं तर प्रामुख्याने जीवनशैली, ताणतणाव यामुळे हृदयरोगाचं प्रमाण वाढत आहे. तर वाढलेल्या प्रमाणाला कमी करणे आणि हृदयरोग होऊच नये यासाठी या नवरात्रीमध्ये या शिबिराचं आयोजन तज्ज्ञ वैद्यांमार्फत सर्वांची नाडी परीक्षण, योग तज्ज्ञांमार्फत योगासन प्राणायाम, आहार तज्ज्ञांमार्फत आहार विहार याचे पूर्ण नॉलेज आपणा सर्वांना मिळणार आहे. आज पहिला दिवस शैलपुत्री माता. एक संदेश जातो की निसर्गाशी जोडून साधे जीवन जगणे. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी माता, नियमित चालणे, व्यायाम करणे. तिसरा चंद्रघटा माता, मानसिक शांतीसाठी योगासन व प्राणायाम करणे. चौथा दिवस आहे कुष्मांड माता, आरोग्यासाठी हेल्दी नाश्ता याचं सविस्तर आपण अनुसरण करायला पाहिजे. स्कंद माता पाचवा दिवस, महिलांच्या हृदयासाठी विशेष आरोग्याची काळजी. सहावा दिवस आहे कात्यायनी माता, तरुणांमध्ये वाढलेलं हृदयरोगाचं प्रमाण कमी करणे. सातवा दिवस आहे कालरात्री माता, ताणतणाव, स्ट्रेस यासाठी अनुलोम विलोम प्राणायाम.
भ्रामरी, कपालभाती असे वेगवेगळे प्राणायाम. आठवा दिवस आहे महागौरी माता. जीवनशैली सुधारण्यासाठी योग्य आपली दिनचर्या, ऋतुचर्या पालन करणे. नववा दिवस आहे सिद्धिदायी माता. म्हणजेच ह्या सर्वांचा सकारात्मक विचार, निरोगी शरीर व आनंदी मन ठेवण्यासाठी हे जर आपण 9 वेगवेगळे उपाय जर केले तर निश्चितच आपण आपलं हृदय शुद्धीकरण तर करतोच, पण हृदयाला मजबूती येते व भविष्यात होणारे हृदयरोग होतच नाही. आयुर्वेद असं सांगतो की शरद ऋतू हा जो लागलेला आहे त्यामध्ये विरेचन चिकित्सा ही श्रेष्ठ आहे व या विरेचन चिकित्सेमुळे हृदय शुद्धीकरण तर होतेच, पण आपल्या शरीरातला जे काही टॉक्सिन्स आहे, कोलेस्ट्रॉल आहे, LDL HDL जे कोलेस्ट्रॉल आहेत त्याचीसुद्धा मात्रा नॉर्मल येते. तर चला तर मग Samaka Ayurved योग वेलनेस सेंटर येथे हृदय शुद्धीकरण शिबिर या नवरात्र शिबिरामध्ये आपणा सर्वांना सहभागी होण्याचं आवाहन मी करतोय. नमस्कार.